कोकणातल्या त्या ओसरीवर आज 100 कथांचा टप्पा पूर्ण झाल्याचा आनंद ओसंडून वाहत होता. नातू आज नवीन उत्साहात आजोबांच्या शेजारी बसला होता.
आजोबा, काल आपला 100 गोष्टींचा प्रवास पूर्ण झाला. मग आज आपण कोणाची गोष्ट ऐकणार आहोत?
बाळा, सुरू होतो एक नवीन अध्याय, Ajobanchya Goshti Season 11, ajoba natu आणि shri swami samarth. बाळा, तोच हा नवीन प्रवास. जेव्हा जगात कलियुगाचा प्रताप वाढला, लोक स्वधर्म विसरले आणि नास्तिकतेचा अंधार पसरला, तेव्हा भक्तांच्या रक्षणासाठी साक्षात दत्तात्रेयांनी अक्कलकोटमध्ये स्वामींच्या रूपात अवतार घेतला. विष्णुकवींनी या अध्यायात स्वामींच्या रूपाचं इतकं सुंदर वर्णन केलंय की ते ऐकताना डोळ्यांसमोर प्रत्यक्ष ईश्वर उभा राहतो. ग्रंथ सुरू करण्यापूर्वी कवीने गणपती बाप्पा, सरस्वती माता, आपले आई वडील आणि सर्व संतांना नमस्कार केला. त्यांनी दत्तगुरूंच्या रूपाचं ध्यान केलं. ते म्हणतात, स्वामींचं कपाळ विशाळ आहे, डोळे कानापर्यंत मोठे आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी एक गोड हास्य असतं. त्यांचे हात गुडघ्यांपर्यंत लांब आहेत, ज्याला आपण अजानुबाहू म्हणतो.
आजोबा, म्हणजे ते साक्षात विष्णूच होते तर?
हो बाळा, त्यांच्या हातात गदा, पद्म, शंख आणि चक्र ही आयुध होती. त्यांचं तेज कसं होतं माहीत आहे? एखाद्या कोटी सूर्यांच्या प्रकाशासारखं. त्यांच्या हृदयात रत्नमाला आणि कौस्तुभमणी चमकत असे. बाळा, हे लिहिणारे विष्णुकवी खूप नम्र होते. ते स्वामींना म्हणाले, स्वामी, तुमचं चरित्र म्हणजे अथांग सागर आहे आणि मी एक लहान मुंगी. मी या महासागराचा पैलतीर कसा गाठणार? पण स्वामी समर्थ इतके दयाळू आहेत की त्यांनी कवीच्या डोक्यावर हात ठेवला आणि अभय दिलं की हा ग्रंथ निर्विघ्नपणे पूर्ण होईल आणि भक्तांचे मनोरथ पूर्ण होतील. ज्यांच्या गळ्यात पुष्पमाळा आहे आणि ज्यांच्या मागे चार वेद श्वानाच्या रूपात उभे असतात, याच दत्तात्रेयांनी लोकांच्या कल्याणासाठी अक्कलकोटला स्वामींच्या रूपात प्रगट होण्याचं ठरवलं. बाळा, कवी विष्णू म्हणतात की मी ही गोष्ट एका माळ्याप्रमाणे गुंफली आहे. ही गोष्ट म्हणजे ज्ञानाचा हार आहे. स्वामी भक्तांसाठी मातेप्रमाणे प्रेमळ आहेत आणि दुष्टांसाठी सूर्यासारखे तेजस्वी आहेत. आजपासून आपण या अमृत कथेचा आस्वाद घेऊया.
हो आजोबा, मी खूप उत्सुक आहे स्वामींच्या कथा ऐकायला. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थांच्या रूपाची महती आपण ऐकली, पण हे तेजस्वी स्वामी नक्की कोठून आले? कर्दळी वनातून निघून ते अक्कलकोटला कसे पोहोचले? हे रहस्य उलगडणार आहे उद्याच्या भागात. ही स्वामींच्या अवताराची सुरुवात तुम्हाला कशी वाटली? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. पाहत रहा Ajobanchya Goshti Season 11 swami samarth. आजोबांच्या गोष्टी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.